आषाढ महिना चालू झालेला आहे आणि दोन ते तीन दिवसावरती Ashadhi Ekadashi पण आलेली आहे, जो की आपल्या महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांसाठी एक मोठ्या सणापेक्षा कमी नाही आहे. आणि जे वारकरी लोक आहेत त्यांच्यासाठी तर दिवाळी दसऱ्यापेक्षा पण मोठा सण हा Ashadhi Ekadashi असतो आणि ते दरवर्षी न चुकता पायी वारा वारीला जातात, पंढरपूरला जातात आणि एक असं वेगळंच वातावरण असतं आपल्या इकडे. आणि आपण छोट्या छोट्या मुलांनासुद्धा वारकरी बनवतो, त्यांच्या स्कूलमध्ये सुद्धा बालदिंडी वगैरे निघतच असते. तर त्याच्यासाठी माझ्या पण माझा पण मुलगा आता तीन वर्षांचा आहे आणि ह्या वर्षीपासून मी त्याला स्कूलमध्ये घातलेलं आहे आणि त्याच्या पण स्कूलमध्ये आता बालदिंडी आहे. तर त्याच्यासाठीच मग मी ना त्याच्यासाठी छोटीशी टोपी रेडी करत आहे, जी छोटी वारकरी टोपी म्हणू शकतो, कारण ह्या मोठाल्या टोप्या ना ह्या मुलांना खूप मोठ्या होतात आणि मग त्या अशा सारखं गळून पडतात. तर मग मी ना त्याचं डोक्याचं माप घेतलं आणि त्या मापानुसार मी ना तिथे एक मोठी सेफ्टी पिन लावून घेतली, म्हणजे ती निघणार नाही अशा पद्धतीने. आणि त्याच्या त्याच्या मापाची टोपी मी इथं तयार करून घेतली. आणि आता ना त्यालाच मी छो थोडंसं असं हे करणार आहे, त्याच्यावरती काही नाव लिहून त्याला जरा ना अट्रॅक्टिव्ह बनवणार आहे. तर म्हटलं चला त्याचाच व्हिडिओ आज तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून मी इथे ना आता एक पेन्सिलच्या साह्याने दोन एका साईडला छोटा वारकरी आणि दुसऱ्या साईडला रामकृष्ण हरी असं नाव काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला अंधक अंधक दिसत असेल पण पेन्सिलच्या साह्याने काढले. आणि आता ह्यालाच ना मी ऑरेंज ॲक्रॅलिक कलरने डार्क करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी पिल्लूसाठी टोपी बनवत आहे. आणि मी अशा दोन टोप्या बनवल्या होत्या, एक माझ्या मुलासाठी आणि एक बहिणीच्या मुलासाठी. तो पण ह्या वर्षी फर्स्ट टाईम स्कूलला जातो आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा बनवल्या होत्या. तर चला आता मग मी शेअर करते कसं केलं. तर ॲक्रॅलिक कलर आहेत ना, तर तुम्ही पाहू शकता माझ्याकडे सगळेच कलर आहेत त्यातले. तर नसले जरी ना तरी एक बेसिक कलर असेल ना तर त्याने ना शेड तयार करता येतात, त्यात शेड कार्डसुद्धा दिलेलं आहे. तर इथं मी छोटा वारकरी टाकून घेतलं होतं ना ह्याने पेन्सिलने, त्याच्यावरती सिम्पली आपल्याला आता कलरच्या साह्याने गिरवायचं आहे. आणि ब्रश मी सगळ्यात छोट्या आकाराचा झिरो नंबरचा बोलू शकता तुम्ही, तो घेतलेला आहे. आणि आता जे ह्याने काढलं होतं ना त्यालाच पेन्सिलच्या साह्याने गिरवायचं आणि त्या कलरमध्ये थोडं पण पाणी मिक्स नाही करायचं. पाणी मिक्स केलं तर तो कलर थोडाफार असा पांगला जातो आणि ते सगळं कापडावरती स्प्रेड होतो आणि आपल्याला आपल्याला जे काढायचं आहे ना त्याचा आकार असा व्यवस्थित येत नाही. एकदम हळूवार हाताने, हलक्या हाताने मी हे सगळं काढून घेते. तर आता मी तुम्हाला खूप सगळी प्रोसेस शेअर नाही करत, थोडीशी स्पीड वाढवते व्हिडिओची, कारण का काही नाही, सिम्पल मी त्याला गिरवलंच आहे आणि तुम्ही पण हे करू शकता. सिम्पल आहे. आणि व्हिडिओचा स्पीड जर मी कमी ठेवला ना आणि तुम्हाला सगळं शेअर करत बसले ना, कमी स्पीडमध्ये, ओरिजिनल स्पीडमध्ये, तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी व्हिडिओची स्पीड वाढवली. आणि खूप सिम्पल आहे. मी अगोदर पेन्सिलने नाव काढून घेतलं आणि छोट्याशा ब्रशच्या साह्याने मी माझ्या पद्धतीने जशा छान वाटतंय त्याचा आकार थोडाफार कमी जास्त वगैरे केला. तर छोटा वारकरी असं नाव टाकलं, कारण आपण छोट टोपीचा आकार छोटा केला होता ना त्यासाठी. आणि छोटा वारकरी आपला जेव्हा स्कूलला ही टोपी घालून जाईल ना तर खरंच खूप छान दिसेल. तो सगळ्यांमध्ये उठून दिसावा आणि सगळ्यांमध्ये तो छान दिसावा यासाठी मी करते. आणि मला आवड आहे मेन म्हणजे अशा कलाकुसरीची आणि मी काही ना काही दरवेळी करतच असते. इव्हन दो इतक्या दिवस तो स्कूलमध्ये पण जात नव्हता तरी पण मी त्याच्यासाठी काही ना काही करतच राहायचे. मला असं आवड आवड आहे आणि मला हे आवडतं करायला आणि मला यामध्ये खरंच खूप आनंद मिळतो, त्यासाठी मी करत राहते. तर इवन मी त्याचे काय म्हणतात ते संक्रांतीचे दागिने म्हणा, अजून काही जे काही घरी करण्यासारख्या वस्तू असतात ना, मी त्याच्यासाठी करत असते. तर अशा पद्धतीने आपल्या छोट्या वारकऱ्याची टोपी ची एक साईड कंप्लीट झाली आणि ती सुकल्यानंतर मी चेक केलं आणि मग दुसऱ्या साईडला पलटी केलं, कारण ओल्या ह्याच्यात केलं तर खालून ते कलर दुसऱ्या खाली लागण्याचा शक्यता असते त्यामुळे. आणि जेव्हा आपण ते पेंट करतो ना तेव्हा पण मी खाली दोन्ही वेळेला तुम्ही पाहिलं असेल मी असा कागदचा तुकडा टाकलेला आहे, कारण जेणेकरून आपण जे वरती पेंट करतोय त्याचा डाग दुसऱ्या साईडला पडू नये आतून म्हणून. आणि पेंट कसा काप कपडा आपला जरा थोडाफार ट्रान्सपरंट असतो तर तो बा डाग पेंट खाली चिटकण्याची शक्यता असते त्यामुळे. आणि आता एक साईडला छोटा वारकरी असं लिहून झालं, आता दुसऱ्या साईडला मी रामकृष्ण हरी असं लिहिते. तर दोन्ही साईडला छोटा वारकरीसुद्धा लिहू शकतो, पण मला ना दोन्ही साईडला थोडंसं वेगळं वेगळं लिहायचं होतं ना, म्हणून मी रामकृष्ण हरी असं लिहिते. तर हे पण हा एक वारीमधला खूप मोठा महत्त्वाचा शब्द आहे, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी म्हणत आपले वारकरी एवढी मोठी वारी पायी सर करतात तरी त्यांना त्याचा शीण येत नाही. तर ह्या जपनामामुळेच त्याला त्यांना त्याचा शीण येत नाही आणि त्यांचे पाय ख काही दुखत वगैरे नाही. तर आता दोन्ही साईडनी आपली टोपी बनवून रेडी झाली आणि तुम्ही पाहू शकता मी पिल्लूला लगेचच घालून त्याचा फोटो वगैरे काढून घेतला होता. तर किती परफेक्ट त्याच्या अँगलमध्ये बसलेली आहे. आणि टोपीबरोबरच मी त्याला ना ड्रेस पण म्हणजे कुर्ता पण रेडी केलेला आहे. तर तेच आता मी तुमच्यासोबत शेअर करते कुर्ता कसा बनवला आहे ते. तर टोपी कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आता कुर्त्यामध्ये ना मी ऑर्डर करून ठेवला होता, त्याला पूर्ण ड्रेसच ऑर्डर केलेला आहे. या यासोबत ना धोती, ओढणी आणि असा कुर्ता आलेला आहे. तर कुर्ता एकदमच प्लेन होता, धोतीला आणि ओढणीला तरी लेस आहे. तर मग मी कुर्त्यावरती ना थोडंसं काहीतरी ड्रॉइंग करावी, पेंट करावं म्हणून ना मी काय केलं, हे असं माऊली नाव काढून घेतलं आणि आता ह्यालासुद्धा मी ना हे करणार आहे, पेंट करणार आहे. आणि वरती मस्त विठ्ठलांचं हे काढली, प्रतिमा काढलेली आहे मी. आणि त्यासाठी ना ह्याला पण बघा तुम्ही, मी आतून ना असं कागद बटर पेपर मी फाडून घेतला आणि तो ना मी आतून त्याला पसरवून देणार आहे. आणि फ्लॅट सरफेसवरती मी हे ड्रॉइंग करते. तर त्याला ना मी आतून असे बटर पेपर सरकून दिला आणि मी ह्याला ना डायरेक्टली ड्रॉ नाही करणार आहे, कारण का कुर्त्याचं कसं तो मोठा आहे ना थोडा, तर मग त्याला असं टाईटच पाहिजे. त्याला बघ बघू शकता तिथे जिथे त्याला घडी घातलेली होती आणि त्याचं मार्क पडलेले, मग मग मला तसं पाहिजे नव्हतं आणि मला एकदम टाईट कपडा पाहिजे होता पेंटिंगसाठी. त्यामुळे मग मी रिंग यूज करते. तर मी आतून प्लेनवाली रिंग घातली आणि वरतून जी फिटिंग करण्याची रिंग असते ना ती वरतून घालते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, तर वरतून घालायची आणि त्याला ते फिट करून द्यायचं. काही गोष्टी इतक्या सिम्पल असतात ना, पण त्या आपल्याला अवघड वाटतात. आता याला बघा ना, खूप सिम्प सिम्पल आहे सगळं, फक्त ड्रॉइंग परफेक्ट पाहिजे माणसाची, मग सगळं येऊ शकतं आणि कलर्स वगैरे अवेलेबल पाहिजेत. तर माझी मला तर इतकी आवड आहे ड्रॉइंगची, तुम्हाला माहीतच असेल, किंवा अशा डी आय वायची, कलरिंगची, ह्या गोष्टींची मला जास्त जरा आवड आहे. त्यामुळे माझ्याकडे ह्या गोष्टी सहज अवेलेबल असतात घरात. त्यामुळे मी आता करायला घेतला आहे पिल्लूचा माऊली ड्रेस. तर मी बॅक साईडला माऊली आणि विठुरायाची प्रतिमा काढते. त्या अगोदर म्हटलं होतं येल्लो कलर द्यावा आणि तो असा देऊन पाहिला तर तो खूपच फेंट येल्लो वाटत होता आणि मग नंतर तो उठून दिसणार नाही असं मला वाटलं, म्हणून मग मी काय केलं, येल्लोमध्ये ना थोडासा ऑरेंज मिक्स केला आणि ते मिक्स करून जो कलर होता ना, म्हणजे असा मँगो कलर, आंबा कलर, तर तो कलर द्यायचं मी ठरवलं. तर आता मी त्याचंच मिक्सिंगची प्रोसेस चालू आहे. थोडा येल्लो घेतला आणि थोडंसं ऑरेंज घेतलं आणि त्याला मिक्स केलं आणि तो पण मी अगोदर देऊन बघितला तर तो छान असा आवडला मला, म्हणून मग मी तो ज शेड तयार करून देऊ द्यायला लागले. तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं ना, बेसिक कलर असतील ना तर आपल्याला त्यातला कुठलाही शेड बनवता येतो घरच्या घरी. तर पर प्रत्येक शेड आपल्याला खरेदी करायचीच गरज असते असं नाही. तर आता मी इथं तुम्ही पाहू शकता थोडं थोडं येल्लो मिक्स करून मस्त मँगो कलरचा शेड बनवला आहे आणि माझ्या रिक्वायरमेंटनुसार मला जसा शेड हवा होता तसा मी बनवला आहे आणि तो मी देणार आहे. तर मी खूप खुश होते हे सगळं बनवताना, कारण मला आना मनातून जो आनंद असतो ना एक आर्टिस्टला, त्याचं फेवरेट काम करताना मनातून जो आनंद होतो ना तो कोणत्याच ह्याच्याने होत नाही. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त शेड झाला आहे. आणि आता हे सगळं मला जे जे मी इथं हे केलं आहे ना, आता ह्या रिंगच्या आतमध्ये जेवढं आहे ना तेवढं मी अगोदर पेंट करून घेणार आणि मग ते सुकल्यानंतर रिंग साईडला सरकवणार. थोडासा टाईम टेकिंग प्रोसेस आहे आणि थोडंसं ना पेशन्सच पाहिजे अशा कामांना. पेशन्स नसतील ना तर हे असं काम खरंच करता येत नाही.
त्याला सुकून सुकून देणं, त्याला वे व्यव व्यवस्थित आउटलाईनच्या बाहेर न जाऊन देणं, छान हळूवार पद्धतीने सगळं करणं, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. तर आता मी इथून म पासून सुरुवात केली. आता तुम्ही पाहू शकताय म आणि उ, ऊमध्ये मी जो वैष्णवगंध आहे आपला वारकऱ्यांचा, तो गंध पण टाकलेला आहे. म्हणजे मी त्या डिझाईनच तशी तयार केली की हे सगळं एकमेकाला अटॅच दिसावं. मच्या मच्या दुसरा जो काना आणि ऊचं जे खालचं असतं ना, तर ते मी असं मधून थोडासा कट देऊन you type shape केला आहे आणि त्याचं ना मला गंध त्याच्यामध्ये मी दोन डॉट पण दिलेत गंध तयार करण्यासाठी. आणि लीच्या वरती पण थोडंसं मंदिराचा शेप दिला आहे आणि त्या पूर्ण माऊलीच्या वरती पूर्ण माऊलीच तयार केली आहे मी, म्हणजे जे आपले विठुरायाची प्रतिमा आहे ती. तर आता हा हे ना जे जेवढं ड्रॉइंगमध्ये म्हणजे अवघड वाटते ना तेवढं अवघड खरंच नाही आहे, ते खरं खूप सोपं होतं. फक्त त्याला ना थोडंसं डोकं लढवायचे आणि थोडंसं मॅथ यूज करायची गरज आहे, कारण ह्याला सगळ्याला ना मला सेंटीमीटरवर म मोजून घ्यावं लागलं, सगळ्याला व्यवस्थित डिव्हाइड करावं लागलं आणि त्यानंतर मला ती डिझाईन करता आली. असंच उचलला पेन आणि काढलं असं नाही आहे ते, त्याला थोडंसं मॅथ यूज केलं आहे मी, पण सोपं आहे. आणि करायला गेल्यानंतर तसं तर सगळं सोपं वाटतं, फक्त करेपर्यंतच उशीर असतो, करायला गेल्यावर सगळं सोपं होतं, करेपर्यंत असं वाटतं थोडं हार्ड आहे. तर आता मी ना हे सगळं जेवढं आहे ना ऑरेंजचं काम तेवढं सगळं मी करून घेते मँगो कलरचं पटापट, कारण एकदा का ड्रॉइंग काढली ना मग नंतर त्यानंतर काम फक्त कलरिंगचंच असतं आणि ते एकदम पेशंटली आणि एकदम हळूवार पद्धतीने व्यवस्थित आउटलाईनच्या बाहेर न जाऊ देता, आणि जरी गेलंच तर त्याला ते आपल्याला करेक्शन पण करता आलं पाहिजे. ही खासियत एका आर्टिस्टमध्ये असलीच पाहिजे, कारण थोडंफार जरी चुका तर होतच असतात, कारण त्या काय आपण ठरवून करत नाही, त्या चुकूनच चुका होत असतात, पण त्या करेक्ट पण करता आल्या पाहिजे. तर आता या ठिकाणी म पण झालं आहे आणि हे ऊ जे आहे ना, तर हे ऊ काढून मी त्यामध्ये गंध असा यू शेपमध्ये गंध काढला आहे आणि त्याच्यामध्ये दोन टिंब पण काढलेत, म्हणजे बरोबर ते ना झाल्यानंतर दिसून येतं की हे माऊलीचं यू पण आलं आहे, ऊ पण आलं आहे आणि गंध पण आलं आहे असं. आणि हे ली काढलं आहे त्यालाच जॉईंटमध्ये, असं खूप जास्त असं तुटक नाही काढलं, लीला पण असं थोडं जॉईंट जॉईंटमध्येच ठेवलं आहे मी. आणि रिंगच्या आत जेवढा सरफेस आहे ना तो अगोदर मी पेंट करून घेते आहे, कारण मला नंतर परत रिंग काढून साईडला हे लावायची आहे, मग हे नको सगळं ओलं राहायला. आणि मी काय केलं होतं, पिल्लूला स्कूलला सोडून आले होते आणि हे करत बसले. आल्यानंतर जायच्या अगोदर सगळे कामं करून घेतले आणि त्याला स्कूलला सोडून आले आणि हे करत बसले, म्हणजे कसं मला निवांत वेळ भेटेल. आणि त्याला परत न्यायला गेले ना तोपर्यंत हे सगळं सुकलं होतं ना, मग आल्यानंतर मी शेजारचा पार्ट केला, असं केलं. तर अशी कसरत करावी लागते थोडंफार लेकरं असल्यानंतर. आता ना मग मी जे ऑरेंजचं काम होतं ना ते पण करून घेतलं आणि लगेच मी रिंग म रिंगच्या सरफेसमध्ये जेवढं ब्लॅकचं आहे तेवढं पण करून घेते, कारण मला तुम्हाला सांगितलंच मी की मला परत रिंग साईडला फिरवायची त्यामुळे. आणि बॅकला ब्लॅकला असं वाटतं की सगळंच ब्लॅक आहे, त्याला काही एवढं, पण त्याला पण भरपूर आउटलाईन वगैरे होत्या, त्यामुळे मला थोडंसं तिथं पण थोडं जड गेलं पण ठीक आहे. आणि आनंद तर वेगळा होताच. आणि जे देवाचं करण्या देवाचं करताना मला आनंद असतो ना ते तर अजून बाकी कशातच नसतो. तर बघा आता मी ना पिल्लूला सोडू घेऊन आले होते स्कूलमधून, नंतर त्याला झोपी वगैरे लावलं आणि त्यानंतर मी माझं राहिलेलं काम करून घेते. रिंग थोडीशी इकडं सरकवली, ते ली कंप्लीट करून घेतलं माऊलीमधलं. आणि माऊलीच्या लीमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकताय मी वरती असा मंदिराचा आकार दिला आहे आणि त्याने पण ते खूप छान लूक आला आहे, भारी असं दिसतंय. आणि ते शर्ट ना पूर्ण झाल्यानंतर ते इतकं सुंदर दिसत होतं ना, असं वाटत होतं ते पेंट करून आणलं आहे कुठून तरी, किंवा नाही का म्हणजे असं कम्प्यु कम्प्युटरवरून पेंट केलं आहे किंवा चित्र चिटकवलं आहे असं वाटत होतं. इतकं सुंदर दिसत होतं आणि छानच वाटत होतं. आणि नंतर ली पण सुकल्यानंतर मी वरती परत जे विठ्ठलाचा टोप वगैरे राहिला होता पेंट करायचा ते कंप्लीट करून घेतलं. त्याला पण ब्लॅकच होतं पण मस्त दिसत होतं ते. एकदा का टोप कंप्लीट झाला ना तर ते दिसायला इतकं सुंदर दिसत होतं ना, कारण अर्धवट कामापेक्षा पूर्ण केलेलं काम भारीच दिसतं ना. कारण इतक्या वेळ टोप नव्हता ना कंप्लीट झाला, त्यामुळे ते थोडंसं अर्धवटच वाटत होतं. पण जेव्हा टोप कंप्लीट झाला मग त्याचा गंध केला मी आणि सगळं मग जे विठ्ठलाची आकृती आहे ती अशी पूर्णपणे दिसायला लागली, ते माऊली नाव दिसायला लागलं आणि मग त्यानंतर त्याला खरा लूक आला. आणि त्यानंतर पण खूप मोठं काम होतं, सगळं सुकू दिलं. मग ते सगळे जे काही पेन्सिलचे डाग होते ते खोडरबरने खोडून खोडून त्याला इतकी मेहनत घेतली खोडरबरने खोडायला. आणि मग फायनली रेडी झाला आपला माऊली ड्रेस. तर आता याला ना खूप सुंदर मी पुढूनसुद्धा काढणार आहे काहीतरी, ते पण तुम्हाला पुढे शेअर करते. पण हा अशा पद्धतीने बॅक साईडला माऊली ड्रेस तयार झालेला आहे. तर तो कसा झाला आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पुढे ना आता मी पुढचा फ्रंट पार्ट पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर फ्रंटला ना मी अगोदर नेक्स्ट डेला शूट करायला घेतलं आहे, म्हणजे नेक्स्ट डेलाच बनवायला घेतलं, कारण थोडा काम होतं घरात मग आणि उशीर पण झाला असता, मग सगळं करत एकाच बस एकाच दिवशी बसले असते तर. आणि मग ते सुकलं पण छान, मग त्याच्यामुळे ना दुसऱ्या दिवशी आता मी घेतलं आहे फ्रंट पार्ट शूट करायला. तर पुढे ना मला Pandurang असं नाव टाकायचं आहे, तर मी त्याच्यासाठी ना इथे स्केल पण यूज केली, थोडेसे मेजरमेंट्स घेऊन मी Pandurang एक असं काढून घेतलं माझ्या मनात जी डिझाईन आहे त्या डिझाईननुसार. आणि त्याला ना मी आता मस्त ब्लॅक कलरने करणार आहे. तर मी डायरेक्ट करायला घेतल्यानंतर लक्षात आलं अरे आपल्याला याला रिंग लावायची, मग परत रिंग लावून घेतली आणि रिंग लावून मग जरा ते कपडा पण टाईट होतो ना, आणि खाली तर मी बटर पेपर टाकलाच होता चिटकू नये म्हणून. आणि मी माझ्या मनानेच ही डिझाईन हे केलेली आहे, म्हणजे डिझाईन केलेली आहे की मला हे कशा पद्धतीने पाहिजे, त्याचा काना कितपर्यंत लांब न्यायचा आणि उकार कुठ कुठपर्यंत खाली न्यायचा हे सगळं. आणि ते मी पांडुरंगावरती ना पा पावरती पण डॉट आहे आणि रंगावरती पण डॉट आहे ना, तर मग मी रवरच्या डॉटला ना विठ्ठलाचा गंध आहे ना त्यामध्ये क्रिएट केलं आहे. आणि पांडुरंगामध्ये ना आपण जो वैष्णव गंध लावतो ना तर त्यात कसं यूमध्ये दोन डॉट असतात, तर ते दोन डॉट मी पावरती टाकणार आहे. आणि त्याच्यानं मग मी रेषा पण बघा एकीकडनं असे कर्व केल्या दोन्हीच्या पण, आणि रवरती मी वरती रेष दिलेलीच नाही आहे. आणि नंतर मग मी ब्लॅकचं जेवढं काम होतं ना डॉट पण जे जे ब्लॅकमधले होते ते करून घेतले आणि फटाफट असं सगळं करून घेतलं. आणि रंगवरचा जो हे आहे ना त्याला पण मी मस्त जो विठ्ठलाच्या गंधाचा कलर आहे ना तर तो गंधाचा कलर देऊन घेते. तर त्याला ना थोडा वेळ लागला कारण ते खूप असं हे होतं ना, तेवढ्याच भागात कलर द्यायचा होता छोट्याशा त्यासाठी. आणि आता फायनली आपलं Pandurang नाव पण रेडी झालं आहे. फक्त खाली एक ऑरेंज डॉट दिला की पांडे Pandurang नाव पण रेडी झाला. आणि अशा पद्धतीने मी माझा पिल्लूचा कुर्ता डिझाईन केला आहे. फ्रंट साईड Pandurang आणि बॅक साईडला माऊली नाव आणि विठ्ठलाचं प्रतिबिंब काढलं आहे. तर अशा पद्धतीने रेडी झालेला आहे आपल्या छोट्या वारकऱ्याचा छोटासा माऊली ड्रेस. Pandurang नाव आहे पुढं आणि अशा पद्धतीने केला आहे मी माझ्या पिल्लूचा ड्रेस. तर कसा वाटला तुम्हाला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर उद्या म्हणजे गुरुवारी त्याच्या स्कूलमध्ये बालदिंडी आहे, तर तेव्हा मी त्याला हा वेअर करणार आहे. तर त्या तेव्हाचा पण ब्लॉग आणि व्हिडिओ आणि रील्स वगैरे सगळं शेअर करणार आहे. तर असेच चॅनलला कनेक्टेड राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि रामकृष्ण हरी.